मम्मी, आत्याचा फोन आला होता, आत्या येऊ राहिली. आता ही झिप्पर तोंडी कशाला येऊ राहिली ते काय मला माहिती नाही, पण नुसतं फोन आलता. आत्या बोली तुपल्या माईला सांग की मी येऊ राहिले. काय ग बाई, बरीच का ग तू? हो आत्तू. काय ग आत्तू, तुपलं नाव झिप्पर तोंडी का? नाही ग. का, काय झालं? काय नाही, मम्मी म्हणत होती झिप्पर तोंडी कशाला यायला लागली. थांब ग, तुपल्या माईला माझा इंगा दाखवतेच. तू कशाला आलास रे? तुला घेऊन जायला. चल हट. कशा आहात नणंदबाई, बरं आहेत का? तुला आता शिक वेळ भेटला का बाई मला विचारायला? बरात का म्हणून? तासभर झालं मी येऊन बसले इथं. मला कोणी चहा नाही विचारला का पाणी नाही विचारलं. नणंदबाई, मी काय तुमच्यासारखी काय रिकाम टेकडी नाही. मला माझ्या मागे लय काम असते, तुमच्यासारखं नाही उठलं की सुटलं चल भावाच्या घरी. अगं भावाचं नाही, मग आपल्या बापाचं घर आहे, मी कधी पण येईन. बरं पाऊस पाणी काय म्हणतो मग तुमच्याकडं? आमच्याकडच्या पाऊस पाण्याला बोलता येत नाही, काही म्हणत नाही आमच्याकडचं पाऊस पाणी. काय मग आके कस काय येणं केलं, म्हणजे काय काम काढलं? बैला तू कोण रे मला विचारणारा? मग आपल्या बापाचं घर आहे, कधी पण येईन मी. बायकोचा बैल. अगं मला विचारायचं होतं, तू काही कामानिमित्त आलीस काय? होय, काम तर आहेच. काय? तुपल्या पोरीचं लग्न आपल्या पोरासोबत लावून द्यायचं. मला वाटलंच होतं तुम्ही या भिक्कार चोट्या पोरासाठी आपल्या पोरीचा हात मागसाल म्हणून. काय ग, काय बोलली? आपल्या पोराला तू भिक्कार चोट बोलती काय? अगं काय कमी ग माझ्या पोरात? कंपनीत कामाला जातो, पंधरा हजार रुपये पगार आहे त्याला. अहो शेळ्या मेंढ्या मागे जाणारे पोरं सुद्धा कंपनीत कामाला जाते. अहो तुम्हाला सांगून ठेवते, मपली पोरगी मी येरी ढकलून देईन, पण हिच्या पोराला काय देणार नाही. काय ग, काय कमी काय मग आपल्या पोरामध्ये? हिऱ्यासारखं पोरग आहे मग. अहो हिऱ्यासारखं नाही, कोळशासारखं आहे, कोळशासारखं. वान लागून डांबरावानी तोंडाचं. मग कसं जावई पाहिजे तुला? मला सरकारी नोकरीवाला जावई पाहिजे. असं का? म्हणजे तू तुपल्या पोरीचं लग्न माझ्या पोरासोबत लावून देत नाही तर? नाही, तुम्हाला जे करायचंय ते करा. असं का? बर बर, नको देऊ तुपली पोरगी मग आपल्या पोराला, पण मला माझ्या भावाच्या प्रॉपर्टीतला अर्धा हिस्सा पाहिजे. आली ना अवकातीवर. तो शिल्लकचा शहाणपणा माझ्या पुढे करूच नको. एकतर मला पोरगी दे, नाहीतर जमिनीतला अर्धा हिस्सा. अहो तुम्ही काहून तुरी खाऊन गबसलात? जरा बोला की. तुमच्या दोघीच्या महाभारतामध्ये मी काय बोलू? आता त्याला कशाला बोलायचं सांगती? इतक्या वेळ तर तूच चुरू चुरू करत होती ना, आता बोल की. अहो नणंदबाई, भावाचं खाल्ल्याला पचत नसतंय. माझ्या पोटाची सिस्टीम लय मजबूत आहे, मला सगळं पचतं.